आणि आता बातमी आहे चंद्रहार पाटील यांच्या संदर्भात. चंद्रहार पाटलांचं अखेर ठरलंय का असा सवाल उपस्थित होतोय, कारण उद्याच चंद्रहार पाटील शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra वृत्तवाहिनीला तशी माहिती दिली आहे. उद्या संध्याकाळी 5 वाजता ठाण्यातील नेहरू नगर परिसरात पक्षप्रवेश होणार आहे. शिंदेकडून चंद्रहार पाटलांना मोठी जबाबदारी दिली जाणार असल्याची ही माहिती देण्यात येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, चंद्रहार पाटील उद्याच शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येते, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, बघू शकतो चंद्रहार पाटलांचं नेमकं ठरतंय काय असा मोठा प्रश्न जो आहे राजकीय वर्तुळात मागील 2 ते 3 दिवसांपासून सुरू होता. खरं पाहायला गेलं तर त्यांना एक मोठी जबाबदारी जी आहे ती देखील देण्यात येऊ शकते आहे. अर्थातच महायुतीमध्ये ते प्रवेश करू शकतायत, शिवसेना पक्षामध्ये ते जाण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी शिवसेना पक्षाकडनं जोरदार तयारीला सुरुवात देखील झालेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उद्या त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो देखील होणार आहे असं समजतं आहे. आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला समोर जाऊन राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवरील आमदारकी ही देखील त्यांना देण्यात येऊ शकते अशी देखील चर्चा जी आहे ती सुरू आहे.
जी
नेमकं आता उद्या काय होणार, पक्षप्रवेश होताच कुठली मोठी घोषणा होते का की काही दिवसांनी काही वेळाने होते हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पण सध्या तरी चंद्रहार पाटील हे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्यावर विश्वास ठेवून जे आहेत लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार अशी माहिती मिळत आहे.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.